होतं, पण चांगली चर्चा झाली आणि मला आनंद वाटला की आज ते पूर्ण मॅच्युअर्ड झालेत असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही. आणि मला अभिमान वाटला की एक गरीब समाज, मराठा समाजातला एक मुलगा, एक शेतकऱ्यांचा मुलगा एक मोठं एवढं साम्राज्य उभा करू शकतो आणि त्याला शाबासकी देणं हे छत्रपती घराण्यातलं काम आहे, हे कर्तव्य आहे. आणि म्हणून मी आज इथं आलो. राजकीय चर्चा निश्चित झाली आहे की स्वराज्यावर कसं काय करता येतं का, हे करता येते का, तर त्याच्यावर ठीक आहे. आज तर आता सगळ्याच गोष्टी तुम्हाला सांगून कसं चालणार ना, म्हणून ते ते तो विषय नाही आहे. पण एकंदरीत मन मोकळे मनाने चर्चा झाली. Manoj Jarange समज Jarange Patil मला बऱ्यापैकी जे समजले होते ते आणि चांगले समजले. असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही. तर तब्येतीची काळजी घ्यायला त्यांना सांगितलं. म्हणजे सगळ्यात माझा शेवटचा एक अर्धा तास मी जे काय त्यांच्याशी बोललो ते म्हणजे त्यांच्या तब्येतीच्या बाबतीत, म्हणजे पाणी प्यायचं नाही, टाईमशीर जेवायचं नाही, जिन्यावरनं चालत जाताना म्हणजे हात थरथरतात, पाय थरथरतात, हे काय बरोबर नाही ना. म्हणजे म्हणजे मला वाटतं एकांच्या लग्नाला सुद्धा मी त्यांना पाहिलं तरी काठी घेऊन आले होते, त्यावेळी सुद्धा मी त्यांना रागवलं होतं रागवलं होतं हां, आत्ताही मी रागवलं त्यांना हक्काने की हे चालणार नाही. त्यांच्या जवळच्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगितलंय की तुम्ही त्यांची तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे. त्यांना स्वतः सांगितले तुम्ही तब्येतीच्या बाबतीत एकदम परफेक्ट राहायला पाहिजे. आपण तब्येत व्यवस्थित असली तर आपण सगळं पुढे जीवनात करू शकतो. आणि मला त्यांनी शब्द दिलेला आहे याच्या पुढे ते तब्येतीची काळजी घेणार. Satara त सुद्धा त्यांना चक्कर आली, हे मला नाही आवडलं. एक हे नाही, बरोबर नाही. एक छत्रपती या घरातल्या व्यक्तीकडे म्हणजे त्यांच्याकडे मी एक चांगला समाजातलं नेतृत्व करतो, अशा व्यक्तीने अशी तब्येत बिघडेल हे मला कदापि ते पटणार नाही, चालणार नाही. म्हणून त्यांना सुद्धा मी आज ताकीद केली, एक एक मोठा भाऊ या नात्याने, छत्रपती घराण्यातल्या व्यक्ती या नात्याने, की असं नाही चालणार, तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे. आणि असे मन मोकळेपणाने आमची आज ही सगळी चर्चा झाली.
अ, विधानसभा निवडणूक लढवणार असं त्यांनी सांगितलंय, तुमचीही तयारी सुरू आहे, याबाबत काही चर्चा झाली का?
नाही, विधानसभा निवडणूक लढवणार आम्ही स्वराज्य हे निश्चित आहे. आणि हे बघा, दोघांचे उद्दिष्ट एकच आहे. हां, काही उद्देशमध्ये काही लपवण्यासारखं काहीच नाही. मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि हे ते म्हणत नाही की मी म्हणत नाही, ते खुद्द आमचे पंजोबा Raje छत्रपती शाहू महाराजांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे पन्नास टक्के जे आरक्षण दिलं अनुसूचित जाती जमाती ओबीसी यांनी गरीब मराठा समाजाला समाविष्ट आहे. आज गरीब मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची भूमिका आहे, ती माझी सुद्धा ती भूमिका आहे. आणि म्हणून ओव्हरऑल ही सगळी चर्चा झाली.
परंतु त्यांची जी मागणी आहे सगळ्या सोयऱ्यांची, तर कुठेतरी सरकार मागणी.
नाही, हे बघ, बहुतांश सगळ्या मागण्या आमच्या सारख्या आहेत. म्हणजे म्हणजे आम्ही एवढ्या डिटेलमध्ये गेलो नाही, पण बहुतांश सगळ्या मागण्या सारख्या आहेत आणि म्हणून एवढं आलो ना भेटायला. मागण्या जर मॅचच होत नसल्या असत्या तर आलो नसतो. पण हे बघ, एक लक्षात घ्यायला पाहिजे की आता त्यांचं आणि सरकारचं बोलणं सुद्धा चालू आहे, त्यांची अनेक मिटिंग झालेली आहे. मग सरकारने सुद्धा स्पष्ट बोलायला पाहिजे ना की हे जे तुम्ही जे आरक्षण दिलेलं आहे, हां, जे दहा टक्के आरक्षण दिले म्हणतात, मी टिकणार कसं? जु-, जुना अनुभव सुद्धा जर पाहिला तर आजपर्यंत ते दोनदा उडलेलं आहे. मग या सगळ्या गोष्टी आहेत, त्यात आता मी काय जास्त जात नाही. आज एकंदरीत चर्चा चांगली झाली. एकंदरीत आम्ही जुन्या सगळ्या आठवणी, सगळ्या त्यांच्या आठवणी असेल, माझ्या आठवणी असेल, मी किती अडचणीतून गेलो. म्हणजे आज हे तर शेतकऱ्यांचं मूल आहे, आम्ही नुसतं नावासाठी शेतकरी आहोत. हा, ना नुसतं आम्ही आमच्या बायोडाटामध्ये काय लिहितो, शेतकरी, तुमचं ऑक्युपेशन काय शेतकरी. हे तर खऱ्या अर्थाने शे शेतकरीचं मूल आहे, शेतकऱ्यांचं मूल आहे. म्हणजे म्हणजे एका गरीब समाजातल्या मराठा समाजातल्या लोकांना काय झळ पोचतीये माझ्यापेक्षा जास्त त्यांनाच जाण आहे. ह्या सगळ्या चर्चा छान चर्चा झाली. म्हणजे मला वाटतं एक पाच सहा वर्षानंतर चांगलं एक दोन अडीच दोन तास चांगलं निवांत बसलो, म्हणजे तीन तास तीन तास बसलो.
तीन तास, तीन तास, तीन तास, तीन तास.
मलाही पटलं नाही, एक पिक्चर चांगला निघाला. पिक्चर चांगला, आम्ही एकमेकाशी बोलत असताना एक चांगला पिक्चर बघितला असं असं समजू.
विधानसभेत चालेल का हा पिक्चर?
हां,
तीन तासाचा तुमचा जो पिक्चर आहे तो विधानसभेत चालेल का?
आता या सगळ्या जर तरच्या गोष्टी तुम्ही बोलायला लागलाय. मी इकडं का आलो, का भेटायला आलो, हे काय लपवण्यासारखी गोष्ट नाहीत ना. शेवटी एकोणतीस तारखेला तेच भूमिका जाहीर करणार आहे. पण तुम्ही जर म्हटलं तर आत्ताच भूमिका जाहीर करा असं होऊ शकत नाही.
नाही, पण
आणि तुम्ही मला म्हटलं ते सगळं काय झालं बोलणं हे सुद्धा बरोबर नाही मी सांगणं. म्हणजे त्यांचा सुद्धा काही शब्द आहे ना, त्यांना सुद्धा विचार ते करणार. अनेक गोष्टी आहेत त्याला लागून, त्याला काही एका मिनिटात झाला असं होत नाही.
आपला पक्ष निवडणूक लढवणार?
म्हणूनच आहे इथं.
बरं, मग बरं, असं
काही प्रस्ताव दिलाय तुम्ही?
नाही नाही प्रस्ताव काही दिला नाही.
आहे की आपण जर आपला प्रस आपण जर निवडणूक
प्रस्ताव कोणाला द्यायचा असतो? जो आपला नाही येतो आपलाच आहे, ते कशाला प्रस्ताव द्यायचा?
आपण जर आपण जर निवडणुका लढणार हे ठाम आहात तर साहजिकच आपले वडील एका पक्षात आहे, पुन्हा तुम्हाला दोन पक्षात वडील विरुद्ध अशा पद्धतीची लढाई होईल.
हो, तुम्ही नाही नाही तुम्ही मिक्स मिक्स करू नका. नाही नाही तुम्ही मिक्स करू नका. हे सगळ्यांना आपापलं स्वातंत्र्य असतं. हां, छत्रपती शाहू महाराज काँग्रेसमध्ये उभा राहिले त्यावेळी स्वतः स्वराज्य उभा राहणार होते, पण मी माझे वडील आल्यामुळे माझा विषय संपला. त्यांच्यासाठी मी प्रामाणिकपणाने बाहेर पडलो, प्रामाणिकपणाने प्रचार केला. माझ्या इतका प्रचार कुणीच केला नसेल हेही मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. हां, आणि मी स म्हणजे म्हणजे काय म्हणतात त्याला, समाधानी आहे जे काही मी केलं. आता हे दोन वेगळ्या भूमिका आहेत. हां, हे तिथं महाविकास आघाडीच्या वतीनं जे असेल मी असेल, आणि मला वाटते मला सुद्धा मग मी काय तुमचं म्हणणं मी घरी बसायचं का?
नाही, ती भूमिका घ्यायला तुम्ही तयार आहात का, असं माझं म्हणणं आहे.
कुठली? त्यासाठीच बाहेर पडलो ना मी.
म्हणजे तुम्हाला वडिलांच्या विरोधात वेगळ्या वेगळ्या पक्षात लढायला लागेल, वे त्यांचा पक्ष वेगळा, तुमचा पक्ष.
नाही नाही नाही, वडिलांच्या विरोधात विरोधात कसं म्हणू शकता तुम्ही? नाही नाही, त्यांचा पक्ष असेल ना वेगळा, हां, त्यांचा पक्ष वेगळा असेल आणि माझं वेगळी भूमिका वेगळी आहे. भूमिका कुठली आहे? शेवटी Shivaji maharaj, शाहू फुले आंबेडकर हा विचार तर सोडून आम्ही जात नाही. जो विचार आहे तो बेस तर क्लिअर आहे. आता मी काँग्रेसमध्ये मी फिटच होत नसेल तर तिथं मला कसं घालून चालणार? मी मिसफिटच असलो तिथं तर मी राहू शकत नाही तिथं. उलट मला सुद्धा माझं स्वराज्याच्या माध्यमातून मला सुद्धा पळायचं आहे ना महाराष्ट्रभर.
बरोबर. अशा ज्यावेळेस राजकीय चर्चा होतात त्यावेळेस ते पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा असं होतं.
कोणाच्यावर?
राजकीय बसण्याच्या चर्चा ज्यावेळेस होतात दोन पक्षाचे किंवा दोन व्यक्तीच्या,
चर्चा होते जेव्हा बैठका.
हो,
आता पुढं बसायचं कधी ठरलंय का आणि काय नेमकं पहिल्या टप्प्यात कुठपर्यंत पोहोचलंय?
नाही त्यांनी सांगितलं ना एकोणतीस तारीख, एकोणतीस तारीख त्यांची आहे, आमची नाही तारीख, ती त्यांची आहे. मला तारीख नाही म्हणून आलो मी.
त्याच्या आधी म्हटलं तरी बसणार होते.
स्व स्वराज्य
हां, मला तारीख लागत नाही त्यांना केव्हा भेटायला. हां, माझा अधिकार बनतो आणि ते असं कोणाला इझिली भेटत नाही माझ्याशिवाय किंवा छत्रपती घराण्याच्या व्यक्तीशिवाय.
नाही, तुम्ही तुम्ही नशीबवान आहात तसं, कारण की ते बंद दारावर कुणाशीच चर्चा करत नाही, आपल्याशीच केली आहे.
नाही, मी नशिबवान नाही आहे. हां, ते घराणं एवढं मोठं आहे, तो घराण्याला सन्मान देतात. हां, त्या घराण्याला सन्मान देतात. मी संभाजी छत्रपती मोठा नाही आहे, ते घराणं मोठं आहे म्हणून घराण्याचा सन्मान ते देतात.
ठीक आहे.
आणि मला सार्थ अभिमान आहे, ते माझा त्या घरात माझा जन्म झाला आहे, एवढंच ते जुळते.
स्वराज्य पक्ष जे आहे ते निवडणूक लढ लढवणार हे हे तर निश्चित आहे. मात्र किती जागा लढवणार आहे आणि कशा?
नाही, अजूनही काही निश्चित झालेलं नाही आहे. हां, जायचं विधानसभेत हे निश्चित आहे आणि ज्यावेळी वेळ करेक्ट येईल त्यावेळी मी सांगेन.
बरं, तुम्ही म्हणाले की तुमची आणि त्यांच्या मागण्या सारख्याच आहेत, मात्र अ, अ, जे त्यांची मागणी आहे की ओबीसी मधून आरक्षण मराठा समाजाला द्यावे, मात्र यावर अ, सत्ताधारी म्हणतात की शरद पवारांनी भूमिका स्पष्ट करावी. शरद पवार
ते ते ह्या सगळ्या पक्षातल्या लोकांनी स्पष्ट करायला पाहिजे नेमकं ते कशा पद्धतीने मराठा समाजाला सपोर्ट करतात. आणि आजपर्यंत इतिहास बघायला पाहिजे, पूर्वीच आरक्षण हे मिळायला पाहिजे होतं. एकोणीसशे सदुसष्ट आरक्षण मिळत होतं ओबीसी म्हणून मराठा समाजाला, पण आज का मिळत नाही?
सर सर सोडा ना.
आज सरकार सगळेजण म्हणतात द्यायचं आरक्षण, आम्ही दिलंय म्हणतात, हां, विरोधी पक्षातले सुद्धा म्हणतात आणि सत्तेतले सुद्धा म्हणतात, पण हे टिकणार का याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे.
दिली ना, दिली ना सर. सुरुवातीला आली दिली. हो, ग्रुपवर टाक, फेसबुक लाईव्ह गेलं.
आणि ज्यावेळी बोलायचं आहे त्यावेळी स्वराज्य स्वतंत्र भूमिका मी जाहीर करेन.
नाही नाही, Manoj Jarange ची नाही इथं आपण दिली अक्षय शिंदे Manoj.
ओके. आपल्याला आणखी कोणी सोबत घ्यावं असं वाटतं दोघांशिवाय आणखी की चांगले स्ट्रॉंग होईल?
नाही नाही, सगळे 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 चांगले लोक येतील ना, अनेक ठिकाणी खतखत आहे, अजून ओपन व्हायचं ओपन व्हायचं राहिलेलं आहे.
आणि
खतखत आहेच ती, ते सगळे येणारच आणि सगळ्यांना घेऊन जाणार. आणि दोघं म्हणजे अजून ठरले कुठं,
नाही अजून ते ठीक आहे, पण ते
अजून ठर ते त्यांची भूमिका एकोणतीस तारखेला जाहीर करणार आहेत. हां, मी मला असं वाटलं की आपण यावं, आपल्या गरीब मराठा समाजासाठी जो खरा लढा देतो, हां, आणि आणि म्हणून त्यांना संघर्ष योद्धा सगळे म्हणतात. हां, आज पण कुणी केलं का एवढं आमरण उपोषण कोणासाठी? मी केलेलं आहे. मी सुद्धा चार दिवस केले, मला माहिती आहे किती त्रास होतो. Mumbai त चार दिवस त्रास झाला, मला पाचवा दिवस वाटलं बाबा मटण केव्हा जाऊन खाऊ. हां, आता ते ठीक आहे, आम्ही त्या घरात जन्म झाला म्हणजे आम्हाला या गोष्टी जरा हे आहे, पण तो माणूस तर तसा नाही. ती व्यक्ती म्हणजे सतरा सतरा दिवस आमरण उपोषण करते, ह्याचं कौतुक व्हायलाच पाहिजे ना. आणि ते कौतुक करण्यासाठी मी आज आलो.
सरकारनं त्यांना त्यांनी एक महिना वेळ दिला होता.
झालं.
शंभूराज देसाई त्यावेळेस म्हणले अधिवेशन चालू होतं, नंतर पुन्हा एक महिना वेळ वाढून दिला, पुन्हा म्हणले इलेक्शन चालू होतं. अजूनही कुठली चर्चा झाली नाही. आज Jarange पाटलांनी खंत व्यक्त केली की हे आरक्षण देऊ शकत नाही, आपला आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. सरकार कुठेही काम करायला तयार नाही.
Jarange Patil खंबीर आहेत ह्यावर बोलायला, मला काही बोलायची काय गरज नाही. हां, आणि तो त्यांचा लढा कसा न्यायचा, कसं आंदोलन न्यायचं, कुठंपर्यंत न्यायचं, हां, कसं सरकारला प्रश्न विचारायचं, ते एकदम तयार तालमीत तयार झालेला पैलवान आहे.
शेवटचा प्रश्न, राजू शेट्टी यांनी तिसरी आघाडीची जी केली, त्यांनी अनेक पक्षांशी चर्चा सुरू केली, तुम्हाला काही असा प्रस्ताव आलाय तिसऱ्या आघाडीचा?
राजू शेट्टी आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचेच आहेत, ते आमची भेट होईल, अजून काही भेट झाली नाही या संदर्भात.
काय?
नाही नाही राहू दे, राहू दे. बोला Patil, काय चर्चा झाली तुम्ही सांगा ना तुमच्यावर.
बोलले ना
Raje बोलल्यावर नाही बोलायला पाहिजे मी आता.
नाही नाही थोडंसं काहीतरी
लेबल लावू द्या, लेबल लावा.
हे पण लावू द्या, हे सरकार
काय म्हणलं वेपन?
अरे ऑन एअर असेल.
हां हां.
निवेदन करा तुम्ही.
सांगा तुमची काय चर्चा झाली आतमध्ये, काय काय नाही, कुठ कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली?
आणि Raje विचारपूस करायला आले तब्येतीची. ते म्हणले तसे थोडीफार चर्चा तर झालीच, तर आता आम्हाला एकोणतीस तारखेला त्या भूमिकेत जायचं आहेच म्हणल्याच्यानंतर चर्चा तर झालीच त्यात त्यांनी. पण राजगादी आहे, राजगादीचा आम्ही सन्मान करतो प्रत्येक वेळेस आणि करत राहणार आयुष्य. बस, बाकीची काही चर्चा नाही जास्त.
काहीतरी प्राथमिक चर्चा झाली असेल ना की का एकत्र आलं पाहिजे किंवा का आपण सोबत आलं पाहिजे, का विधानसभेत आपण एकत्र आलं पाहिजे?
तुमची मागणी त्यांची मागणी एकच आहे, त्याच्यामध्ये फरक आहे.
लयच बेकार माणसं आहे तुम्ही, उकरून काढिता ना.
काय पण थोडं थोडं शिकलो मी की बाबा राजकारणात काही गोष्टी सांगायच्या नसत्यात, तू समाजकारणात कसा कसं सांगतो तसं सांगू नको, असं बरेच जाणकार सांगतात. जाणकारची टोळी बी आपल्याकडून बरीच मोठी उभा राहिली आज. काय बोलायचं काय नाही करायचं, हे दोन भाग वेगळे. आंदोलनाचा भाग हा वेगळा आहे आणि राजकारणाचा भाग अत्यंत वेगळा आहे. त्याच्यामुळे इथं काही गोष्टी सांभाळूनच ठेवाव्या लागतात. इथं उघड करणाऱ्याला यशाची पायरी लवकर नाही चढता येत. म्हणून हे जर एकोणतीस तारखेला ठरलं तर पाडायचे का उभा करायचे, तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी लढाई असणार आहे. गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी म्हणजे त्याच्या सगळ्या जाती धर्म आले, मग इथं कोणी एक नाही, मग शेतकऱ्यांपासून सगळेच आले. कारण पुढची दिशा जर आपल्याला ठरवायची असेल तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुढची लढाई असणार आहे. आता समीकरणं बघतोय कसं कसं चाललंय, कसं कसं होतंय. एकोणतीस तारखेपर्यंत राजेसाहेब जसं म्हणले तसं की त्यांना विचार घ्यायचा, कारण मला मालक समाज आहे ना, मला एकोणतीसला समाजाचा विचार घ्यायचा आहे, मालकाला विचारून ठरवायचं सगळं की काय करायचं आहे, पुढं जायचं आहे की नाही जायचं. एकोणतीसला क्लिअर होईल.
बरं. तुमचे काही विचार तर जुळे असतील ना, की आपण ह्या मुद्द्यांवर दोन मुद्दे आपले सेम आहेत किंवा.
राजेसाहेबच म्हणून नाही, मग सगळ्या संगच जुळते. राजगादीशी का जुळू नये? विचार त्या मागणीशी असणारे या राज्यातले सगळे बांधव सगळ्या जाती धर्मातले त्यावेळेस उठाव करायचं म्हणतात, देणारं बनायचं सगळ्यांचे विचार, सगळ्या जाती धर्मातल्या गोरगरिबांचे. बरं का होऊ नये बरं? का असं काय आहे का की त्यांच्याच नावावरती कायम आहे का? असं कायद्यात घटनेत असं लिहिलं आहे का गरिबांनी जायचं नाही, शेतकऱ्यांनी तिथं जायचं नाही, नोकरदार वर्गाने जायचं नाही, ट्रकवरच्या एस टीवरच्या ड्रायव्हरला तिथं जायचं नाही, हमाली करणाऱ्यांनी तिथं जायचं नाही, शेतकरी शेतमजुरांनी तिथं जायचं नाही, असं काय आहे का? कोणी पण जाऊ शकतो ना बाबा. आमची पंच्याहत्तर वर्षात लाटच नाही आली, लाट कोणाची तरी आली, या नेत्याची आली, त्या नेत्याची आली, त्या पक्षाची आली, गरिबाची लाट आली ना. गरिबाची लाट आली तरी तेच आणि त्यांची लाट आली तरी तेच, का जाऊ नये? गरिबाच्या याच्यात, शेतकऱ्यांच्या याच्यात, सगळ्या जाती धर्मांच्या समाज बांधवात हुशार लोक नाही आहेत, ते चालू शकत नाहीत का? चालू शकतात ना, जाऊ द्या एकदा. फक्त विनंती आहे माझी की लाट गरिबांची आली, गरिबांना देणारं बनायचं असलं, शेतकऱ्यांचे प्रश्न जर मार्गी काढायचे असले, गोरगरिबांना न्याय द्यायचा असला तर सगळ्यांनी आलं पाहिजे. सामान्यांची भावना जो नेता समजून घेईल तो खरा नेता. राजकीय भूमिका घेऊन जर काम करायला गेले तर सर्वसामान्याचे प्रश्न तुम्ही मार्गी काढतालच कशावर, हा प्रश्न आहे. समाज डोळ्यासमोर ठेवून जर सगळ्या जाती धर्माचे सामाजिक काम करणारे नेते जर एकत्र आले तर या राज्यात सत्ता परिवर्तन शंभर टक्के होऊ शकतं. तेच एकोणतीस ऑगस्टला आम्हाला ठरवायचं आहे. पण बघतोय आम्ही एकोणतीसपर्यंत समीकरणं कसे जुळत आहे, कारण समीकरणं जुळल्याशिवाय आपण गोरगरीब समाजाला नाही न्याय देऊ शकत.
ओके, धन्यवाद.